देशाबरोबरच पंचायत समितीमध्येही विजय हवा असं मत बाल कल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी कामशेत येथील कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केलं. भ्रष्टाचाराने ज्याचे हात बरबटलेले आहेत तोच आमच्यावर आरोप करत आहेत. या राज्याची दशा व दिशा आम्हाला बदलायची आहे. त्यामुळे देश व राज्याबाहेर जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये विजय प्राप्त करायचा आहे, असे मत राज्याच्या महिला बाल कल्याण व ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर कामशेत येथे भारतीय जनता पक्ष व आर पी आय युतीच्या वतीने कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. मेळाव्याचे अध्यक्षस्थान भाजपाचे तालुकाध्यक्ष प्रशांत ढोरे यांनी भूषवलं. यावेळी आमदार बाळा भेगडे, ज्येष्ठ नेते केशवराव वाडेकर, माजी आमदार दिगंबर भेगडे, रूपलेखा ढोरे, गणेश भेगडे, सुनील शेळके, अविनाश बवरे, भास्करराव म्हाळसकर, रामनाथ वारिंगे, माऊली शिंदे, ज्ञानेश्वर दळवी, राजाराम शिंदे, महिलाध्यक्षा नंदा सातकर, बाळासाहेब घोटकुले, जितेंद्र बोत्रे आदी जण उपस्थित होते. आमदार बाळा भेगडे म्हणाले, नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत घड्याळाचा गजर झाला नाही, तसाच या निवडणुकीतही गजर होणार नाही. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपच एक नंबर पक्ष राहील.
मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस एकवीस तारखेला मतदान होईल आणि तेवीस तारखेला या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचा निकाल लागेल, सर्वात मोठा पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष जिल्ह्यामध्ये असेल. पंचवीस पेक्षा एकही जागा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची कमी येणार नाही. आमचं आव्हान आहे, अजित पवारने गावागावात सभा घ्यावी, त्या त्या गावातून माझे भाजपाचे कार्यकर्ते आमच्या उमेदवाराला आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी देतो.
रामनाथ वारिंगे, माऊली शिंदे, गणेश भेगडे यांचीही यावेळी भाषणे झाली.
दहा वीस वर्षात. पण जेव्हा राजकारणात भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला तेव्हा या मावळमध्ये मोटरसायकलवर मुंडे साहेबांनी फिरून एक एक कार्यकर्ता जोडलेला आहे. आणि म्हणून मला बाळाने फोन केला, बाळा वेगळे म्हणाले, ताई तुम्ही निवडणुकीच्या प्रचाराला आले, बाळा तुमचे उमेदवार निश्चित झाले का? ते म्हणले नाही ताई, उमेदवार निश्चित होत राहील, तुमची आम्हाला सभा पाहिजे. मला आज मला प्रचार करायचा आहे त्या एकाच उमेदवाराचा, ते म्हणजे कमळाच्या फुलाचा, आपला उमेदवार कमळाचं फुल आहे. म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप करणं असं वाटतंय आबाळात थुंकण्यासारखं आहे. भ्रष्टाचाराने यांचे हात आणि तोंड खरकट आहे, हे दुसऱ्यांवर आरोप करू शकत नाही, यांची तेवढी लायकी नाही. देशात सत्ता मागणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला पाहिजे. रिपाईचं इथे मोठं आपल्याला समर्थन आहे आणि.